नाशिक रोड परिसरातील टाकळी रोडवरील तिरुपती नगर सर्वे नंबर अठ्ठ्याहत्तर व एकोणऐंशी येथील दसक शिवारामधील अनधिकृत बंगले पाडण्यासाठी नाशिक रोड विभागीय महसूल आयुक्त कार्यालयाबाहेर गांगुर्डे कुटुंबियांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं. या ठिकाणी भूमाफियांनी अतिक्रमण करीत रित्या जागेवर नावावर नसतानाही जागा परस्पर विकून बंगले बांधले आहेत. गांगुर्डे कुटुंबियांच्या नावे ही जागा असताना भूमाफियांनी अनधिकृतरित्या इथं प्लॉट पाडून बंगले बांधल्याचा आरोप गांगुर्डे कुटुंबियांनी करून शासनाचा करोडो रुपये महसूल संबंधितांनी बुडवल्याचं म्हटलंय. भूमाफियांनी जागा आमच्या नावावर असताना परस्पर बळकावली आहे. प्लॉट पाडून परस्पर विक्री केल्यामुळं इथं बंगल्यांचं साम्राज्य उभं राहिलंय. कोर्टाचे सर्व निकाल आमच्या बाजूने असताना महानगरपालिका हे बंगले पाडण्यासाठी टाळाटाळ करीत आहे. जागा आम्हाला खाली करून मिळावी यासाठी बेमुदत धरणे आंदोलन करत असल्याचं आंदोलक आनंदा गांगुर्डे यांनी सांगितलं.
कॉम्रेड आनंद विष्णू गांगुर्डे व दसक शिवारातली सर्व गावकरी मंडळी व नातेसंबंध आज विभागीय आयुक्त कार्यालयात आंदोलनास बसले असा सातवा दिवस आहे. मागील दोन वेळा महानगरपालिका राजीव गांधी भवन येथे बसले असता अतिक्रमण नेर साहेब तसेच नगररचना त्याप्रमाणे अतिरिक्त आयुक्त यांनी आश्वासन दिले की आम्ही कारवाई करतो व बाकी लोकांना नोटिसा देतो. दोन दोन तीन तीन वेळा आश्वासन देऊन एवन पोलीस स्टेशनचे प्रतिनिधी यांच्यासमोरसुद्धा आश्वासन दिलं की मी दोन चार दिवसामध्ये कारवाई करतो, पण तरी पण हे गेंड्याच्या कातडीचे अजूनही कारवाई करण्यास तयार नाही. आज देशामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वीकडं अतिक्रमणची कारवाई चालू असताना मीरा भाईंदर असो, पुणे असो, अहमदनगर असो, सर्वीकडे यांना अतिक्रमण काढण्यासाठी बसवले असता हे काहीतरी चिरीमिरी घेऊन आजचं उद्यावर उद्याचं असं करता करता यांनी ता पाच ते सहा वर्ष हे लांबवलेलं आहे. इथं भूमाफिया नगरसेवक दिनकर आढाव, पवन पवार, विलासराज गायकवाड, रवी पगारे, दीपक सदाकळे हे असे नगरसेवक असताना जे स्वतःला समाजरक्षक, भूमी समाजरक्षक व समाजभूषण म्हणतात, नगरसेवक म्हणतात व समाजाला भूमिहीन करत त्यांच्या जा जमिनी बळकावून शंभर रुपये बोगस नोटीवर जागा विकतात. तिथं एकच घर असताना पाठपुरा चालू कर करत असताना एक घर पाडण्यासाठी चार वर्ष लावले आणि त्यानंतर बारा घरं पाडायला चार वर्ष लावले आणि त्याच्या शेकडो घरं तिथं उभी राहिली, तरी ह्या प्रशासनाला जाग येत नाही. सगळं नियमात आहे. मुख्यमंत्री सचिवालयापासून विभागीय आयुक्तापासून विरोधी पक्षनेते सर्वांनीच पत्र दिलेले, एवं जिल्हाधिकाऱ्यांनीसुद्धा एकोणावीस सहासष्ट प्रमाणे कारवाई व्हावी व ते अतिक्रमण काढण्यात यावे असे सर्व लेखी पुरावे असतानासुद्धा महानगरपालिका उपायुक्त अतिक्रमण नेर साहेब हे टोलाटोलीचं काम करत आहे.
त्यामुळे आता हे आम्ही आंदोलन आज सातवा दिवस आहे आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार.
यावेळी आनंद विष्णू गांगुर्डे, जयश्री गांगुर्डे, सीमा गांगुर्डे, आकाश निकम, लता निकम, माया मनोहर, दिव्या मनोज संसारे, रेखा संजय गांगुर्डे, रंजना गायकवाड, सुनीता पगारे, सीमा गांगुर्डे, खुशी राजू दासवानी, नम्रता मनोहर, राजेश सुतार, प्रमिला बनसोडे, आकाश निकम, रोहित खडताळे आदी दसक गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.